अजितदादा पवार त्यांचा राष्ट्रवादी पक्ष हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, मौलाना अब्दुल कलाम आझाद, महात्मा गांधी या तत्वावर चालणारा पक्ष आहे. तो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा देखील त्याच तत्वावर चालणारा पक्ष आहे. सर्व धर्म समभाव मानणारा हा पक्ष आहे. म्हणून जनता सर्व लोकांची कामं व्हावीत, कार्यकर्ता सत्तेमध्ये बसावा व त्यांच्या माध्यमातून लोकांची सेवा व्हावी, म्हणून जवळपास पंचवीस हजार पदाधिकारी, कार्यकर्ते, सामान्य नागरिक दादांच्या उपस्थितीत एक दिमागदार सोहळ्यामध्ये पंचवीस हजार त्या ठिकाणी आमचे सर्व बांधव प्रवेश घेणार आहे.
काँग्रेस पक्ष अ, सोडल्यानंतर अ, आपण कुठली टीका टिप्पणी केलेली नसताना प्रदेशाध्यक्ष हर्द हर्षवर्धन सपकाळ यांनी अनेक आरोप प्रत्यारोप केले, काय सांगाल?
हर्षवर्धन सपकाळ माझे चांगले मित्र आहे. त्यांनी कुठलेही आरोप करो, त्यांनी जर आपल्या छातीवर हात ठेवून जर तसे आरोप केले असते तर मी मानले असतं, परंतु अनेक मोठ्या नेत्यांनी मला थांबवण्याचा प्रयत्न केला. ते मी नावही दिली तुम्हाला, गणेश पाटील साहेब आता Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचं सर्व कामकाज पाहत आहे. साहेब, तुमचं जसं आहे तसंच राहणार आहे, तुम्ही इकडे या, आपण मी सर्व बोलतो, मी शब्द देतो. आमचे प्रभारी, विदर्भाचे नाही Maharashtra चे प्रभारी आमचे कुणाल पाटील, त्यांनी ते माझ्याशी बोलले व अनेक श्रेष्ठी माझ्याशी वारंवार बोलले, आपण पक्ष सोडून जाऊ नका. मी म्हणजे मी पक्ष कुठे सोडतोय, मी त्याच पक्षात आहे. जी विचारसरणी आपली आहे तीच दादांची आहे. कार्यकर्त्यांना मला सत्तेमध्ये बसवायचे आहे, लोकांची कामं करायची आहेत, म्हणून मी हा निर्णय घेतला आहे.
अ, उद्या कार्यक्रम होणार आहे, त्या कार्यक्रमाची काय जय्यत तयारी झालेली आहे आणि कोण कोण लोक येणार आहेत?
अजितदादाच्या सोबत नऊ मंत्री, त्यांनी जे अजितदादा गटाचे मंत्री ते येणार आहे, त्यांच्यासोबत अनेक विधान परिषद सदस्य, जिल्हा आपल्या मोठमोठे संघटनेचे पदाधिकारी ते खामगाव शहरामध्ये येणार आहे.
अ, आपल्यासोबतचे काही कार्यकर्ते इतर पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत, कसं पाहतात?
माझा कार्यकर्ता कलदार आहे, त्यांच्या काही अडचणी असतील, काही मजबुरी असेल, पण त्यांनी तिकडे प्रवेश घेतला असेल, परंतु ते शरीराने कुठेही असतील, मनाने ते माझ्यासोबतच राहते.
उद्याच्या कार्यक्रमासंदर्भात काय आवाहन कराल?
लोकांना हेच आवाहन कराल, या भव्य दिव्य असा हा कार्यक्रम होतोय, ऐतिहासिक सोहळा होतोय, लोकांची कामं करायची आहे, पक्ष वाढवायचा आहे, सर्व अधिकाऱ्यांनी तुमचं ऐकलं पाहिजे. त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपण दादांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये आपण यायला पाहिजे. त्या माध्यमातून जी शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, मौलाना अब्दुल कलाम आझाद, महात्मा गांधी यांची जी विचारसरणी आहे ती लोकांच्या मनामध्ये रुजवण्यासाठी व धर्म धर्मनिरपेक्ष राष्ट्र निर्माण करण्यासाठी त्या माध्यमातून निश्चित रूपाने मदत होईल.
सत्तेमध्ये दादा वजनदार नेते आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, अशा वेळेस आपण काय मागणी करणार त्यांच्याकडे?
माझी जुनी मागणी आहे, खामगाव जिल्हा झाला पाहिजे, शेतकरी बांधवाची कर्जमाफी झाली पाहिजे. खामगाव ते शेगाव रोडवर अनेक ॲक्सिडेंट झाले, ते मा मधामध्ये स्पीड ब्रेकर नाही आहे, आपल्या दूध डिवायडर नाही आहे, ते डिवायडर व्हायला पाहिजे. त्यानंतर एम I D C G आहे, सुवर्णा इथे एम I D C व्हायला पाहिजे. त्याचबरोबर इतर जे काही आमचे तरुण रोज बेरोजगार आहे त्यांच्या हाताला काम मिळायला पाहिजे. एक शांततेचं सलोख्याचं वातावरण निर्माण व्हावं म्हणून आपली जी यंत्रणा आहे ती अधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून मी त्यांच्याकडे माझी मागणी राहणार.